आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मंगळवार आणि उद्या योगिनी एकादशी आलेली आहे, तर आपल्याला येथे अर्पण करायचे आहे फक्त एक नारळ. सात पिढींचे दारिद्र्य नष्ट होईल, करोडोच्या कर्जातून मुक्तता होईल. त्यासाठी आपल्याला एक नारळ अर्पण करायचे आहे. तर बघा, या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, कारण की ही एकादशी आषाढी एकादशीच्या अगोदर म्हणजे आषाढी एकादशीनंतर आषाढी एकादशीच्या अगोदर पंधरा दिवस येत असते आणि मग आषाढी एकादशी येत असते. तर या एकादशीला तुम्ही स्नान, दान किंवा तर्पण जर केले तर नक्कीच तुम्हाला अनेक अडचणीतून सुटका होईल. तसेच तुम्ही जर तीर्थक्षेत्री जाऊन गंगेमध्ये स्नान जर केलं तरी देखील तुम्हाला खूप अशा अडचणीतून सुटका होईल. त्यासाठी आपल्याला ह्या एकादशीला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची होईल तेवढी सेवा करायची आहे. तर बघा, उद्या मंगळवार आणि योगिनी एकादशी आहे, तर आपल्याला फक्त येथे एक नारळ अर्पण करायचं आहे. आपल्या घराला जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, करोडोचे कर्ज आहे, तेथून मुक्तता जर मिळवायची असेल, खूप प्रयत्न करून थकले असाल तर नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर एकादशी ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणीला समर्पित असते. तर या दिवशी बरेच जण विठ्ठलाच्या दर्शनाला जातात, कुणी घरी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करतात. भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळे मिठाई अर्पण करतात. त्याचप्रमाणे कुणी जण भगवान विष्णूंसाठी सेवा देखील करतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत असतात किंवा गणपती बाप्पांची पण काही जण या दिवशी सेवा करत असतात. तसेच विष्णू सहस्त्रनामाची देखील सेवा करत असतात. तर बघा, आपल्याला ह्या दिवशी हे एक नारळ येथे अर्पण करायचं आहे. खूप कर्ज आहे, आपल्याला ते कर्ज फेडणं फेडणं शक्य नसेल किंवा आपण फेडून फेडत आहोत तरी ते देखील पूर्ण होत नसेल, वाढतच चालत असेल, खूप कष्ट करून देखील आपलं ते कर्ज नील होत नसेल किंवा अडकलेले पैसे असतील, खूप आपण प्रयत्न करतो, त्यांना कॉल करतो तरी देखील ते अडकलेले पैसे आपल्याला मिळत नसेल, आपले खूप मोठं कर्ज आहे ते फेडणं शक्य नाही, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरात सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे, लक्ष्मी टिकत नाही, कर्ज वाढत जात आहे, घरामध्ये सतत वादविवाद, किरकिरी, भांडण होत आहे, एकामेकावर खूप कर्ज आहे, अशा ज्या अडचणी आहे त्या दूर करायच्या असेल तर नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ हा बिना पाण्याचाच आपल्याला आणायचा आहे आणि तो तुम्ही सोलायचा नाही, तो नारळ सोल न सोलता आपण घ्यायचा आहे. बिना पाण्याचाच नारळ आणा आणि तो नारळ आणल्यानंतर चमेलीचं तेल हे आपल्याला कुठेही जिथे पूजेचं साहित्य आहे तिथं मिळतं, तर तिथे जाऊन आपल्याला हे चमेलीचं तेल आणायचं आहे. हे तेल आणल्यानंतर आपल्याला सिंदूर जो असतो, कुंकू, आपण जो डोक्यामध्ये सिंदूर भरतो म्हणजे कुंकू आहे, तो कुंकू आपल्याला सिंदूर घ्यायचा आहे. सिंदूर म्हणतात, तर तो कुंकू घेऊन त्या चमेलीच्या तेलामध्ये तो आपल्याला मिक्स करायचा आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यांनी त्या नारळावर स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर तांब्या भरून पाणी, उदबत्ती, गुळ खोबरं किंवा फुटाण्याचं नैवेद्य घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू, उदबत्ती, पाणी, दिवा घ्यायचा आहे आणि हे सर्व घेऊन आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा हनुमानाच्या मंदिरामध्ये गेला तरी चालेल. तिथे गेल्यानंतर आपल्याला हनुमंताला, मारुतीला पाणी घालायचं आहे, अगरबत्ती, दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो नैवेद्य आणलेला ठेवायचा आहे आणि हा नारळ हातामध्ये घेऊन आपण त्यांच्यासमोर डोळे झाकून तो नारळ हातामध्ये घेऊन आपले कर्ज दूर व्हावेत, आपल्या ज्या काही अडचणी आहे, जे घराला सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, अशी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर तो नारळ आपण त्यांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, फक्त तो मारुतीला, हनुमंतरायांना आपल्याला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर तिथेच बसून तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. मनामध्ये प्रार्थना करायची आहे, आमच्या घरावर खूप कर्ज आहे, ते आमच्याकडून फेडणं शक्य नाही, काहीतरी मार्ग दाखवा, आमच्या घरामध्ये लक्ष्मी उद्या आणि लवकरात लवकर आमचं कर्ज नील होऊ द्या, किंवा आमच्या घरामध्ये कुणीतरी आमचे पैसे घेतलेले आहे, पैसे अडकलेले आहे, ते आम्हाला मिळत नाही आहे, ते मिळू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. मनामध्ये ह्या गोष्टी मारुती रायांना, हनुमंतरायाला सांगायचे आहे आणि त्या आपण मनोभावे नमस्कार करायचा आहे. प्रत्येकाच्या घरापाशी हे मंदिर असतं किंवा गावात असतं, तर त्या मंदिरामध्ये जाऊन नक्की तुम्ही हा उपाय उद्या मंगळवार आणि योगिनी एकादशी आहे तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नक्की संपेल आणि करोडोची कर्जातून तुमची मुक्तता होईल, मुलांची प्रगती होईल, कर्त्या पुरुषाची प्रगती होईल, घरामध्ये लक्ष्मी टिकेल. आणि एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. तर हे तुळशीपत्र तुम्हाला आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहे. एका दिवशीच्या एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला तुम्ही चुकूनही स्पर्श करायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुळशीपत्र अर्पण करा, पिवळे मिठाई, पिवळे फूल, पिवळे वस्त्र भगवान विष्णूंना नक्की अर्पण करा. ते प्रसन्न होऊन त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होईल, घरामध्ये स्थिर राहील, आपले करोडोंचे कर्ज नक्की दूर करतील. तर अशा प्रकारे उद्या मंगळवार आणि योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही नक्की येथे ह्या एक नारळ अर्पण करायला विसरू नका. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी स्नान केल्यानंतर किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस केला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.